रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शेकापचे अतूल म्हात्रे यांना मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा. पेण विधानसभेत अतुल म्हात्रे यांची ताकद वाढणार. पेणच्या तिहेरी लढतीत अतुल म्हात्रे यांना मराठा समाजाचं पाठबळ. अतुल म्हात्रे यांचे पारडे जड. पेण विधानसभेतून पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले शेकापचे अतुल म्हात्रे यांना मराठा समाज आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिलाय. पेण विधानसभेतून मराठा समाजाचं पाठबळ मिळाल्याने अतुल म्हात्रे यांची ताकद वाढणार आहे. पेण विधानसभेत मुख्य तिहेरी लढत होताना पाहायला मिळणार आहे. अशातच आता शेकापच्या अतुल म्हात्रे यांना मिळालेलं पाठबळ त्यांना जिंकण्यासाठी फायदेकारक ठरणार आहे. अतुल म्हात्रे हे पहिल्यांदा निवडणुकीच्या रणांगणात उतरलेत. शिवाय पेण विधानसभेतून मविआचे दोन उमेदवार रिंगणात असताना मुख्य लढत कोणात होणार हे अद्याप अस्पष्ट होतं. मात्र अतुल म्हात्रे यांचं पारडं जड झाल्याने भाजपचे रवींद्र पाटील विरुद्ध शेकापचे अतुल म्हात्रे अशी लढत होणार आहे.
आणि या भेटीमध्ये त्यांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे. ज्या प्रकारचं वातावरण आत्ताच्या महाविकास आघाडीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यामध्ये जी बी जे पी पक्षाची जी धारणा आहे, त्यांचं जे कार्य आहे, त्याच्या विरोधात काम करत असताना इथे महाविकास आघाडीची सत्ता स्थापन करण्याच्या उद्देशाने मी त्यांची भेट घेतली होती आणि त्यांचा आशीर्वाद मला मिळालेला आहे, तर त्याची देखील आपल्याला घोषणा करतो. आणि विशेष करून सांगू इच्छितो, आता because कालावधी संपत आलेला आहे, मला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रचाराच्या आपण पत्रकार मित्रांनी ज्या प्रकारचं सहकार्य केलं त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार आहेत, मी ऋणी आहे आणि धन्यवाद.